आता आपण आलेलो आहे शिवम तारापूरकर, लोकेशन आहे अंबाबाई मंदिर पंढरपूर. तर त्यांच्या आपण खास म्हणजे त्यांची भेट घ्यायसाठी आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांचे तशापैकी आपल्यासाठी मोठीच कॉलनी आहे, पण त्यांच्यासाठी छोटी कॉलनी आहे. तर त्यांनी लवकरच अजून यात काय काय बदल करणार आहेत, भरपूर काय काय आणणार आहेत. तर आपण बघूयात अजून काय काय आणतात. तर तुम्हाला आता सध्या त्यांच्याकडे काय अवेलेबल आहे ते सगळं दाखवतो. तर बघा आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघा, कारण की या आपल्या पक्षी प्राणी मित्रांसाठीच व्हिडिओ आहे. कारण की यामध्ये तुम्हाला कशा कशाची माहिती मिळते ते तुम्ही यातून बघू शकता. आता तुम्हाला मी सध्या यात तुम्हाला पक्ष्यांची माहिती देणार आहे. पक्षी आपल्याला कुठल्या कुठल्या पद्धतीचे मिळतात, म्हणजे जे आपण घरी सांभाळू शकतो, इलिगल नाही लीगल, म्हणजे आपल्याला परवानगी असते, त्यांची काय अडचण नाही, अशा पद्धतीचे पक्षी मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही ते बघून घ्या. हे लव बर्ड्समध्ये येतात. तर थोडाफार आता आपण ज्यांचा केज आहे त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. सांगा मालक, ह्या पक्ष्यांची नावं कुठले आहेत हे पक्षी?
झालं एवढंच आहे. आणि ही पायड आहेत
ह्यांना काय म्हणायचं?
पर्ल व्हाईट फेस आहेत.
बरं, व्हाईट फेस. आणि ह्यामध्ये दुसरे येतात का?
हे अल्बिनो पायड आहे,
हे अल्बिनो आणि पायडा. घरच्या पक्ष्यांना ह्यांचा कलर असा येत आहे का? अजून या ह्यातमध्ये ह्यांना काय म्हणतात? हा कलर कसला?
पायड आहे पायड.
पाईड. बर बर. आणि ते जे बाहेर आहे फिरतंय त्याला कोणतं म्हणायचं? White face. तर तुम्हाला अशा पद्धतीने कॉकटेल्समध्ये प्रकार बघायला मिळतात, कारण की पक्षी राहतात पण त्या पक्ष्यांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी राहतात, म्हणजे वेगवेगळे ब्रीड कलरमध्ये राहतात. तर बाकीचे तुम्हाला माहीतच असेल, हा जो आहे तो रेनबो कलर म्हणून ओळखला जातो आणि हा जो आहे आपला लोको लोकल कॉकटेल्स म्हणून कलर ओळखला जातो. तर कोणाला घ्यायचे जरी असतील तरी होलसेल रेटमध्ये इथून तुम्हाला पक्षी मिळून जातील. तुम्हाला यामध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे जे आहेत हे लुटिनो म्हणून येतात. ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला भरपूर कलर बघायला मिळतात, पण सध्या आपल्याकडे यांच्याकडे हेच कलर आहेत.
आणि ह्यांच्या किमती पण जशी घेईल तुम्ही त्यामध्ये त्यात तुम्हाला किमती भेटून जातात. तर हे कोणते आहेत पक्षी? कोणते? सनकॉर्नियर. तर याला सनकॉर्नियर म्हणतात. हे पण तुम्हाला भेटून जातील. तर आपण त्या सरांचा नंबर तुम तुम्हाला देतोय, सांगतोयच. तर हे पण वेगळे आहेत, हा आणि हा वेगळा आहे. ह्याला काय म्हणायचं? पायनॅपल कॉ पायनॅपल कॉर्नियर. तर सरांनी आता माहिती सांगितल्याप्रमाणे तो जो आहे पाठीमागचा पायनॅपल कॉर्नियर आहे आणि हा सन कॉर्नियर आहे. तुम्हाला यामध्ये बदल पण दिसतोय, कलरमध्ये पण खूप बदल आहे, चेहऱ्यात पण बदल आहे, चोचीत पण बदल आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बदल पाहू शकता. तर इथं भजीचे अंडे पण पडलेले आहेत. सर काही दिवसात पिल्ली बाहेर निघल्यावरती आपल्याला बोलवणार आहेत व्हिडिओ काढायला. आपण दुसरा व्हिडिओ त्यासाठी पण काढूयात. तर तुम्हाला पिंजरा जर कसा करायचा कसा नाही हे जर कळत नसेल, म्हणजे नियोजन समजत नसेल, तरी पण तुम्ही यांना कॉल केलात तर ते तुम्हाला माहिती देतील, काय अडचण नाही. आता यांनी गाडगे लावलेले आहेत. ते गाडगे लावण्याचं कारण म्हणजे त्यात पक्षी जातो, त्यात व्यवस्थित एक महिना बसून वगैरे चेक करून त्यात अंडी घालतो आणि परत त्यातून पिल्ले बाहेर निघतात. ह्यामध्ये दिसतोयच फिमेल अंड्यावरती आहे. तर कुणाला पाहिजे नसेल त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला ते नंबर देतोयच मी अजून एकदा, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुम्हाला जिथे पाहिजे तिथं पक्षी वगैरे मागवू शकता. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आणखीन खूप व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच आणणार आहे. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.